कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलातील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात आरोपी असलेले गुरुकुलचे प्रमुख भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांना खेड पोलिसांनी आज न्यायालयात हजर केले. न्यायालयाने दोन आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कारवाई दरम्यान परिसरामध्ये अचानकच भगवान कोकरे महाराज यांना फिट आली. त्यानंतर घटनास्थळावरती गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले आहे. या घटनेमुळे न्यायालय परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. संबंधित प्रकरणाबाबत पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.